ज्ञानदिप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक चौदा, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस घेऊ. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर कोण?
भगवान महावीर.
राईट. झाशीची राणी लक्ष्मीबाई यांचे मूळ नाव?
मणिकर्णिका.
राईट. आर्य समाजाची स्थापना कोणी केली?
राजा राममोहन राय.
राईट. तुलसीदास यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
रामचरित मानस ग्रंथ.
राईट. स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला?
दादाभाई नौरोजी.
राईट. नालंदा विद्यापीठ कोणी बांधले?
कुमार गुप्त.
राईट. जालियनवाला बाग हत्याकांड कोणी केला?
जनरल डायर याने.
मोठ्याने. आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस.